नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सेंट्रलमध्ये रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्यातर्फे ज्युनियर इंजिनियर आणि काही इतर पदांसाठी 2025ची जाहिरात आलेली आहे. त्याच्यावरती डिटेल आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. आजच्या या सेशनमध्ये आपण फॉर्म कसा भरायचा RRB JEच्या पोस्टसाठी, रिजन कसं निवडायचं, काय काळजी घ्यायची, कुठल्या मिस्टेक्स टाळायच्या, कारण आपण आत्ता नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्रामधल्या खूप साऱ्या ADR बॅचेससाठी किंवा ADRसाठी, ज्याला म्हणतो आपण ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंटसाठी आपण फॉर्म भरलेले आहेत. पण त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल आहे, नेमकी काय काळजी घ्यायची, हे सगळं आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला सुरू करूया आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस. कशासाठी, तर फॉर्म फिलिंगसाठी. त्याच्या अगोदर जस्ट थोडक्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, 5 नोव्हेंबरपासनं आपली नवीन फ्रेश सरळ सेवा भरतीसाठीची बॅच सुरू होतीये. जे विद्यार्थी सिव्हिल इंजिनिअरिंगचे डिप्लोमा डिग्री झालेले असेल ते बॅच जॉईन करू शकता. येणाऱ्या नजीकच्या काळामधल्या सगळ्याच एक्झामिनेशन इन्क्लुडिंग RRB JE आणि सेंटरच्या SSC JE याच्यासाठी सुद्धा ही बॅच उपयुक्त आहे. नवी बॅच आहे. याच्यामध्ये पुण्याच्या लोकेशनला जे आपलं ऑफिस आहे इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा पत्र्या मारुती चौक येथे नारायणपेठमध्ये, तर तिथे ऑफलाईन होणार आहे आणि ऑनलाईन तर बॅच आहेच आहे. अधिक माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, बोर्डवरती नंबर दिलेला आहे 7887811411. आणि तसंच दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं स्टडी मटेरियल. विद्यार्थी मित्रांनो, 12,000 जे बुक आहे आपलं, हे बेस्ट सेलर बुक आहे. याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल हे सगळे क्वेश्चन्स जवळपास आत्तापर्यंतच्या 100 क्वेश्चन पत्रिका प्रश्नपत्रिका याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. लेटेस्ट NMC वगैरे जे क्वेश्चन पेपर आहेत ते सुद्धा समाविष्ट आहेत. TCS आणि IBPSच्या धर्तीवरती हे पुस्तक आहे आणि कंप्लीट डिग्री डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी हे खूप उपयुक्त असं हे पुस्तक आहे. चला सुरू करूया आपण आपल्या पर्टिक्युलर टॉपिकवरती. सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशनमध्ये किंवा ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तुम्हाला हायपरलिंक दिलेली आहे, तुम्हाला वेबसाईटसुद्धा तिथे दिसेल www.rrbapply.gov.in. याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही त्यांच्या पर्टिक्युलर होम पेजवरती याल. हे पेज जे आहे हे रजिस्ट्रेशनसाठी आहे. आपल्याला माहिती आहे सुरुवातीला रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि नंतर अप्लाय करावं लागेल. आता ज्या विद्यार्थ्यांनी 2024 किंवा 25 नजीकच्या काळामध्ये जर या पर्टिक्युलर वेबसाईटवरती त्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर नव्याने रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. तुम्ही तेच ID आणि तोच ID आणि तेच पासवर्ड वापरून तुम्ही लॉग इन करू शकता. पण जर सपोज नाही केलं असेल, पहिल्यांदा करणार असाल तुम्ही रजिस्ट्रेशन, तर तुम्हाला सेपरेट रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर कुठली वेबसाईट रजिस्ट्रेशनसाठी मी आताच तुम्हाला सांगितलं www.rrbapply.gov.in. Okay, त्याच्यावरती जर गेला तर तुम्ही मला होम पेजवरती एक लेटेस्ट अपडेट दिसेल बघा. याच्यामध्ये बेसिकली जे शेवटची तारीख आहे ती आहे 30 ऑक्टोबर फॉर्म भरण्याची. फॉर्म फिलिंग स्पेसिफिकली सुरू झालेला आहे. शेवटची तारीख आहे तुमची 31 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे.
30 नोव्हेंबर. त्याच्यामुळे ह्या तारखेवरती लक्ष ठेवा. एकदम घाई करू नका फॉर्म भरायला किंवा एकदम शेवटच्या दिवशीसुद्धा फॉर्म भरायला जाऊ नका. बऱ्याचदा त्यांच्या ज्या वेबसाईट आहेत ह्या कोलॅप्स होतात किंवा आपण असं म्हणू शकतो की स्पीड डाऊन झाला तर आपल्याला फॉर्म आपला कंप्लीट करता येणार नाही. सगळ्यात पहिलं म्हणजे क्रिएट अकाउंट. नवीन युजर असेल तर त्यांनी अकाउंट क्रिएट करायचं आहे, जसं मी आत्ता सांगितलं. जर ऑलरेडी 2024-25 नजीकच्या काळामध्ये तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल, नवीन अकाउंट काढलं असेल तर काही गरज नाही. इथे बघा, log in with Aadhaar, log in with RRB account create credential आणि जर नसेल तुमच्याकडे तर क्रिएट अन अकाउंट. आता मी नवीन विद्यार्थी आहे सपोज, तर मी क्रिएट अन अकाउंटवरती गेलो, मी क्लिक केलं. ओके, तर काय महत्त्वाची अपडेट आहे बघा इथे, candidates who have already created an account for any CN issue by RRB in 2024-25. आत्ताच मी सांगितलं, जर केलेलं असेल तर त्यांनी त्यांचं ते जे रजिस्ट्रेशन आहे त्याचाच लॉग इन ID आणि पासवर्ड वापरायचा आहे, नाही तर नव्याने तयार करायचं आहे. मग याच्यामध्ये इन्फॉर्मेशन आपल्याला काय भरायची आहे? सगळ्यात महत्त्वाचं नॅशनॅलिटी भरायची आहे. नॅशनॅलिटी आपण स्पेसिफिकली सिलेक्ट केली. त्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन भरायची आहे. पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये लक्षात घ्या, जी इन्फॉर्मेशन तुम्ही इकडे भराल ती परत एकदा भरायची आहे कन्फर्मेशनसाठी. फॉर एक्झाम्पल, इथे तुम्हाला पूर्ण नाव तुमचं फुल नेम आणि हे जे नाव आहे तुमचं, हे तुमचं दहावीचं जे नाव आहे मार्कशीटवरचं किंवा सर्टिफिकेटवरचं तसंच पाहिजे आहे. ओके, इथे नाव टाकलं की परत तुम्हाला ते रिटाईप करायचं आहे, परत लिहायचं आहे, कारण चूक व्हायला नको. दहावीच्या सर्टिफिकेट किंवा मार्कशीटनुसारच नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव टाकायचं आहे. ओके, दुसरं याच्यामध्ये तुमचं नाव जर चेंज झालेलं असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, जर तुमचं नाव चेंज झालेलं नसेल तर नो करायचं आहे. आता नाव चेंज म्हणजे स्पेलिंग मिस्टेक आहे, अजून काहीतरी आहे, ते नाव चेंज नाही. एखादी वुमेन कॅन्डिडेट आहे, तिचं लग्न झालं आहे, मॅरिड आहे नंतर आणि नावामध्ये बदल झाला आहे, तर तिथे फक्त येस करायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख इथे टाकायची आहे, ती सुद्धा तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसारच टाकायची आहे आणि परत एकदा ती रिटाईप करायची आहे. याच्यामधनं तुम्ही ती सिलेक्ट करायची तुमची जी एक्झॅक्ट डेट आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे, परत रिसिलेक्ट करायचं, व्हेरीफाय करायचं. वडिलांचं नाव परत टाईप करायचं, व्हेरीफाय करायचं. आईचं नाव परत टाईप करायचं आणि व्हेरीफाय करायचं. व्हेरिफिकेशन सगळे व्यवस्थित झाल्यानंतर तुम्ही ईमेल आणि मोबाईलचे डिटेल्स टाकायचे आहेत आणि व्हेरीफाय करायचं आहे. आता मी स्पेसिफिकली इथे मेन्शन केलं enter email ID and mobile number. इथे मी ईमेल ID टाकला, त्याला व्हेरीफाय करण्यासाठी याच्यावरती क्लिक केलं की डेफिनेटली ईमेल थ्रू तुमचं व्हेरिफिकेशन होईल.
मोबाईल नंबर इथे टाकला तर मोबाईल व्हेरिफिकेशनसाठी इथे क्लिक करावं लागेल. तुम्हाला OTP येईल मोबाईलवरती, तो एंटर केला की तुम्हाला काय होईल, व्हेरीफाईड होईल. तर तुम्ही ईमेल आणि मोबाईल व्हेरीफाईड केला कशासाठी, तर पुढच्या सगळ्या कम्युनिकेशनसाठी ते बरोबर आहे म्हणून. ओके, आता याच्यामध्ये स्पेसिफिकली आपण जे काही पर्टिक्युलर पार्ट आहे याला वेगवेगळ्या पद्धतीने आपण व्हेरीफाय करू शकतो, आधार बेस्ड किंवा तुमचं डिजी लॉकर जे डॉक्युमेंट्स आहेत. ओके, तर त्या हिशोबाने आपल्याला इथे काम करायचं आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड तयार करायचा, एक प्रॉपर पासवर्ड तयार करायचा, त्याला कन्फर्म करायचं, जेणेकरून काय होईल की प्रॉब्लेम येणार नाही भविष्यामध्ये. येते लक्षात? आता हे तुमचं ईमेल आणि मोबाईल व्हेरिफिकेशन झालं. आता आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे, म्हणजे याचा अर्थ आधार तुम्हाला पाहिजेच आहे, आधार कार्ड तुमच्याकडे असलंच पाहिजे. तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर जो आहे तो इथे एंटर करायचा आणि व्हेरीफाय करायचं आणि तसंच कन्फर्मेशन द्यायचं की एजसाठीचं हे कन्फर्मेशन आहे. फॉर एक्झाम्पल, आता मी इथे बेसिकली जे काही आधारचे डिटेल्स टाकले त्याच्यावरनं ऑटोमॅटिकली स्पेसिफिकली हे सगळे डिटेल्स माझे आलेत आणि त्यानंतर मी काय केलंय की हे आधार व्हेरिफिकेशन केलं. आता मी जी माहिती भरली सगळी, माझं नाव असेल, वडिलांचं, आईचं नाव, जन्मतारीख बरोबर आहे, त्याच्या व्यतिरिक्त ईमेल ID आणि मोबाईल नंबर, तर हे सगळं जे भरलंय त्याच्यानुसार हे सगळं रजिस्ट्रेशन माझ्यासमोर तयार आहे. आता हा प्रिव्ह्यू आहे, हे परत एकदा चेक करायचं की जे जे मी टाकलंय ते सगळं ओके आहे की नाही आत्तापर्यंत. ते जर ओके असेल तर इथे क्लिक करायचं, I have recheck the above details and found correct. सगळं व्यवस्थित असेल, स्पेलिंग मिस्टेक नसेल, जन्मतारीख बरोबर टाकली असेल, मोबाईल नंबर, बाकीच्या गोष्टी व्यवस्थित व्हेरीफाय केल्या असेल तर क्रिएट अन अकाउंटवरती क्लिक करायचं, जेणेकरून तुमचं अकाउंट काय होईल, क्रिएट होईल. येते लक्षात? Detail field to create an account by using the proper information including mobile number and email ID. हे जे आहे हे कुठल्या स्टेजला चेंज करता येणार नाही. आता जी माहिती भरली अगोदरची एकदम बेसिक माहिती पर्सनल, तर ती जी माहिती आहे त्याच्यामध्ये चेंज करता येणार नाही कुठल्याच परिस्थितीमध्ये. तसं जर ओके असेल तरच प्रोसीड करायचं, नाही तर ते आत्ताच बघून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये चेंज करता येणार नाही. आणि एकदा का प्रोसीड केलं की तुमचं अकाउंट क्रिएट झालंय, ते क्रेडेन्शियल फायनल झालेत, त्याच्यामध्ये चेंज करता येणार नाही. रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज येईल. आता इथे लॉग इन मला करता येतं. जर मी फिजिकली हँडिकॅप आहे आणि जर मला रायटर पाहिजे असेल, स्क्राईब पाहिजे असेल तर इथे रजिस्ट्रेशनसाठी वेगळं बटन दिलेलं आहे. आणि मी नव्याने फॉर्म सुरू करणार आहे तर सुरुवात आपण इथनं केली होती. ओके, आता आपण रजिस्ट्रेशन सक्सेसफुल केलं तर असा मेसेज आला बघा, युजर क्रिएटेड सक्सेसफुली. तर रजिस्ट्रेशन आता तुमचं झालेलं आहे.
ओके, आणि आता आपल्याला काय करायचं आहे? अप्लाय करायचं आहे. मग अप्लायसाठी जसं सुरुवातीला सांगितलं मी, log in with Aadhaar, log in with RRB account, create an account. आता क्रिएट केलंय, ह्या टप्पा आपण केलाय. आता लॉग इन करायचं आहे आपल्या क्रेडेन्शियलनी. आपल्याकडे ID काय आहे? आपला मोबाईल नंबर, आपला ईमेल ID आणि पासवर्ड आपण मग तयार केला. तर हे जे आहे मोबाईल नंबर किंवा ईमेल ID टाकायचा, इथे पासवर्ड टाकायचं, मी रोबोट नाही असं जाहीर करून टाकायचं आणि जर पासवर्ड व्यवस्थित विसरला गेला नाही तर लॉग इन करायचं, म्हणजे पुढे जाऊ आपण. आता ऑनलाईन अप्लिकेशन आपल्याला भरायचं आहे. आपण जनरल इन्स्ट्रक्शन दिली, आता ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. त्याच्यापूर्वी काही इन्फॉर्मेशन आहे. ओके, पेपर कुठल्या भाषेमध्ये राहणार आहे, सेंटरबद्दल त्यांनी दिलेलं आहे किंवा स्पेसिफिकली रिजनबद्दल दिले. रिजन सिलेक्ट करताना खूप काळजी घ्यायची. मी जे म्हटलंय की अवॉइड this mistake, तर काय आहेत त्या रिजन सिलेक्ट करताना खूप काळजी घ्यायची, कारण एकदा का तुम्ही रिजन सिलेक्ट केलं तर 5 वर्ष 10 वर्ष जेव्हा आपण तिथे सर्व्हिस देतो त्याच्याशिवाय ती बदली होत नाही. तर खूप लक्षात घ्या. तसंच तुमचं जे एक्झामिनेशनचं मीडियम आहे, तर मीडियम आपल्याला माहिती आहे इंग्लिश असतंच असतं, पण त्याच्या व्यतिरिक्त 13 ज्या प्रादेशिक भाषा आहे त्याच्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी आहे. तर जो पेपर आहे तुमचा स्पेसिफिकली इंग्लिश आणि मराठीमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. आता आपण जाऊया ऑनलाईन अप्लिकेशनमध्ये. हे बाकीच्या इन्फॉर्मेशन आहेत. तर ऑनलाईन अप्लिकेशनमध्ये गेलो तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तुमचं रिजन जे आहे ते रिजन सिलेक्ट करायचं. मी आता सांगितलं भारतामध्ये जे काही रेल्वेचे रिजन्स आहेत त्याच्यापैकी मुंबई आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रासाठी, तर आपला जो कॅन्डिडेट आहे ज्यांनी फॉर्म भरला त्यांनी सुद्धा मुंबईच टाकलेलं आहे. ओके, आणि इथे काळजी घ्यायची आहे कारण हे चेंज होणार नाही आणि एकदा का तुम्ही सिलेक्ट केलं तर त्याच रिजनसाठी तुमचा विचार केला जाईल. ओके, आता पर्सनल डिटेल्स, ॲडिशनल इन्फॉर्मेशन मग आपण जे दिल्या होत्या त्याच्या व्यतिरिक्त लग्न झालेलं आहे का बाबा, रिलिजन कुठलं आहे, मातृभाषा कुठली आहे, एक्झामसाठी तुम्हाला कुठली लँग्वेज प्रिफर आहे, Permanent visible mark of identification, काही बॉडी मार्क आहे का, Permanent visible mark of identification 2, दोन वेगवेगळे जर असेल तर लिहायचे. कम्युनिटी, तिथे ड्रॉपडाऊन मेनू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं. आता कम्युनिटी डिटेल्समध्ये आपल्याला माहिती आहे, आता आपला जो कॅन्डिडेट आहे तो OBC कॅटेगरीचा आहे. ही सेंट्रलची वॅकन्सी असल्यामुळे इथे VJNT ह्या ज्या पर्टिक्युलर महाराष्ट्रामध्ये आढळणाऱ्या ज्या कास्ट आहेत त्या इथं नाही. तिथं एक तर अनरिझर्व म्हणजे ओपन, SC, ST, OBC आणि इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, त्याच्यामध्ये NCL म्हणतात तिथे. ओके, OBC असेल तर NCL गरजेचं आहे. इथे मेन्शन केलंय बघा OBC, SC, ST. जर तुम्ही या कॅटेगरीमधनं जर फॉर्म भरणार असाल तर नॉन क्रेमिलियर ओके, तिथेच. आणि हे तुम्हाला ॲग्री करायचं आहे इथे क्लिक करून. कम्युनिटी मी टाकली आणि त्याच्यामध्ये नॉन क्रिमिलियर स्टेटस हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इकॉनॉमिकली विकर सेक्शन जर असेल तर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट पाहिजे फायनान्शियल इयर 2024-25 आणि व्हॅलिड फॉर the year 25-26. Okay, आणि इश्यूड ऑन ऑर आफ्टर 1/4/2025, याच्यानंतर इश्यू असलेलं पाहिजे 2024-25चं. हे सगळं अंडरस्टूड केलं की तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आणि पुढे जायचं. याच्यामध्ये डिटेल्स पण आहेत. आता सर्टिफिकेट जर मी EWSचं टाकलं तर तुम्हाला EWSचे डिटेल टाकावं लागेल. ओके, कम्युनिटी सर्टिफिकेट नंबर, तुमचा जो EWS certificate आहे, OBC असेल OBC, तर तुम्हाला त्याचा सिरियल नंबर टाकायचा आहे. डेट ऑफ इश्यू, कुण्या तारखेला तुम्हाला मिळालं ते, कुणाची सही आहे, इथे बघा तहसीलदार आहेत, आणि इश्युईंग स्टेट, कुठल्या राज्यामधनं तुम्हाला EWS मिळालेलं आहे. ओके, ही माहिती पर्सनल माहिती इन्फॉर्मेशन भरली. आता आपल्याला ॲड्रेस भरायचा आहे. ॲड्रेस भरताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. प्रेझेंट ॲड्रेस इकडे दिलेला आहे, परमनंट ॲड्रेस इथे दिलेला आहे, state, district, detail address, okay, home town, pin code. जर तुमचा हा आणि हा ॲड्रेस सेमच असेल, इथे जर क्लिक केलं तर तोच ॲड्रेस इथे ऑटोमॅटिकली येऊन जाईल, नाही तर तुम्हाला सेपरेट लिहावा लागेल. ओके, आता याच्या व्यतिरिक्त अजून जर तुम्ही वेगळ्या कॅटेगरीमध्ये, सब कॅटेगरीमध्ये असाल तर रिझर्वेशनचे डिटेल्स टाकायचे आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक्स सर्व्हिसमन आहात का, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी आहात का, तर हे जर असेल तुम्ही येस केलं तर तुम्हाला काय काय तिथे basically certificate number, serial number त्याचा, त्यानंतर तुमचे डेट ऑफ इश्यू, कुणी इश्यू केलं, तर हे सगळी इन्फॉर्मेशन भरावी लागेल. ओके, आता जर स्क्राईब पाहिजे असेल तुम्हाला, जसं मी सुरुवातीला सांगितलं, तर तिकडे एक बटन होतं, इथे तुम्हाला रिक्वायर्ड आहे की नाही हे तुम्हाला मेन्शन करायचं आहे, कारण इथे तुम्ही येस मेन्शन केलं तर त्यावेळेस तुम्हाला तिकडे स्क्राईबला अप्लाय करता येईल. ओके, इथे आता आपण नो केलंय, आपण नसल्यामुळे. ओके, आणि तिथे पर्टिक्युलर जर येस पाहिजे असेल तुम्हाला, काही गरज असेल, ओके, तर त्यांनी इथे येस करायचं आणि तिकडे स्क्राईब रजिस्ट्रेशन टॅब अवेलेबल होता, सुरुवातीला मी दाखवला बघा, तर तिथे क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, हे सगळं तुम्हाला काय करायचंय, क्लिक करून कन्फर्म करायचंय. त्यानंतर बँक डिटेल्स द्यायचे तुम्हाला. आता बँक डिटेल्स कशाला, तर इथे दोन टप्पे आहेत, CBT 1, CBT 2 तुम्हाला माहिती आहे. आणि CBT 1ला जे प्रायमरी ज्याला म्हणतो आपण चाळणी परीक्षा आहे, तर याच्यासाठी जे अप्लाय करतात आणि जे अटेम्प्ट करतात तर त्यांची फी इथे रिफंड मिळेल. Bank details for refund of fee, only account number and IFSC are used for refund. आणि तिथे तुम्हाला काय करायचंय, ज्या तुमच्या पर्टिक्युलर बँकेमध्ये अकाउंट आहे तर तुमचं प्रॉपर नाव त्या बँकेमधलं, अकाउंट नंबर तो परत कन्फर्म करायचा आहे, IFSC code, बँकेचं नाव आणि ॲड्रेस, आणि त्यानंतर कन्फर्म करायचं आहे. आणि कशासाठी सांगितलं मी तुम्हाला स्पेसिफिकली रिफंड का मिळणार, जर तुम्ही प्री दिली तर तुम्हाला ते स्पेसिफिकली रिफंड मिळणार CBT 1. आता क्वालिफिकेशन डिटेल्स टाकायचे, एज्युकेशनल 10th आहे, डिप्लोमा आहे, डिग्री आहे, तर इथे क्वालिफिकेशन बघा मॅट्रिक्युलेशन किंवा SSC, त्याचं राज्य कुठल्या राज्यातलं दिले, कुठल्या डिस्ट्रिक्टमधनं, बोर्ड कुठलं होतं, तुमचं year of passing, roll number काय आहे तुमचा 10thचा, आणि त्याच्यानंतर तुमचं सर्टिफिकेट सिरियल नंबर, ही सगळी माहिती भरायची आहे. 10thची आहे. ओके, त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, ग्रॅज्युएशन असेल, हे बघा डिग्री इन इंजिनिअरिंग टाकलं आहे आपण, डिसिप्लिनमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग टाकलं सपोज, किंवा इलेक्ट्रिकल जे काही असेल तुमची ब्रँच, स्टेट सिलेक्ट केला, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलं, युनिव्हर्सिटी सिलेक्ट केलं, डेट ऑफ पासिंग केलं आणि त्यानंतर पर्सेंटेज ओके मेन्शन केले. हे क्वालिफिकेशन डिटेल्स आहेत. आता क्वालिफिकेशन डिटेल्स जे मी टाकले ते मला इथे रिफ्लेक्ट झाले. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही ॲड ऑन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, PhD असेल तर ॲडिशनल इथे तुम्ही टॅब दिलेला आहे. हे इथे एडिट करायचं असेल तर इथे, आणि जर वाटलं की चुकलं डिलीट करून परत तुम्हाला करता येईल, आणि जर नवीन ॲड करायचं असेल तर इथे ॲड करू शकता. हे झालं क्वालिफिकेशन. आता तुम्हाला फोटो, लाईव्ह फोटो आणि सही अपलोड करायची आहे, साईन. ओके, तर फोटो अपलोड करण्यासाठी हे एक नोटिफिकेशन आहे बघा याच्यामध्ये. ओके, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की dress in a non white clothing, पांढरं घालू नका, बाकीचे कुठलेही कलर चालतील. Okay, dark colour, preferably in dark colour, आणि लाईट व्यवस्थित पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी आहेच आहे. इथे कॅप्चर लाईव्ह इमेज किंवा capture live image from mobile, तुम्ही मोबाईलवरनं भरत असेल तर QR वरनं येतं, किंवा लाईव्ह कॅप्चर इमेज म्हणजे जर तुम्ही लॅपटॉपवरनं भरत असाल तर तुम्हाला वेबकॅमनी करू शकता. ओके, आणि तसंच सिग्नेचरसाठी सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता हे अपलोड करायचं आहे आपल्याला फोटो, याच्यासाठी definitely capture live image from mobile, मोबाईलवरनं जर करत असेल तिथं क्लिक केलं की डायरेक्टली आपला फोटो जो आहे तो अपलोड होईल. कुठले फोटो नकोत, कुठल्या चुका टाळायच्या, एकदम फक्त फेसच आहे, एका कोपऱ्याला जाऊन बसलाय गडी, गॉगल लावून बसलाय, ओके, हेअरस्टाईल एकदम डोळ्यावरती न दिसणारे, बॅकग्राऊंड काहीतरी वेगळंच आहे, ब्लर आहे, डॉटेड ब्लर आहे, ब्लॅक अँड व्हाईट आहे, मागे प्रकाश आहे कुठेतरी, शॅडो पडतीये, कॅप घालून बसलाय, असं चालणार नाही.
Preferably particular dark clothing, no white. Okay, आणि त्याच्यानंतर without sunglasses, without any particular glasses. तर हे जे आहेत हे प्रॉपर वेनी तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. आता पोस्ट प्रिफरन्स द्यायची आहे, कारण याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पोस्ट आहे, ज्युनियर इंजिनियरची आहे, डेपो मटेरियल सुप्रिटेंडंट आहे, त्यानंतर केमिकल अँड मेटलर्जिकल असिस्टंट आहे. आपण जेईसाठी भरतोय, तर जेईसाठी जे काही त्यांनी पर्टिक्युलर पोस्ट दिलेले आहेत या पोस्ट इलिजिबल पोस्ट आहेत. मी जेव्हा माझं 12th 10th graduation टाकतो तिकडे, तर मी कुठल्या कुठल्या पोस्टसाठी मी इलिजिबल आहे, पात्र आहे, हे इकडे येतं आणि तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. जसं मी काय केलंय, दोन पार्ट सिलेक्ट केलेले आहेत, एक junior engineer civil design drawing and estimation western रेल्वेला आणि दुसरं सेंट्रल रेल्वेला junior engineer civil design drawing and estimation. तर मी काय केलंय, वेस्टर्न रेल आणि सेंट्रल रेल. ओके, तर हे मी इंटरेस्टेड ऑर्डर ऑफ प्रिफरन्स सुद्धा टाकलेला आहे. वेबसाईट कुठली रजिस्ट्रेशनसाठी मी तुम्हाला स्पेसिफिकली सांगितलं. हे सगळं झालं की मला डिक्लरेशन द्यायचं आहे, I am agree सगळ्या गोष्टीला. त्यानंतर कुठून भरलाय फॉर्म तिथे लोकेशन टाकायचं आहे. इथे सही ऑलरेडी आलेली आहे आपली आणि डेट सुद्धा आलेली आहे. आणि हे जे स्पेसिफिकली फॉर्म आहे त्यानंतर आपल्याला प्रिव्ह्यू बघायला मिळेल. पूर्ण जी काही माहिती भरली होती, आपला फोटो अपलोड केला, हे सगळं व्यवस्थित चेक करा, तिथे सुद्धा काही चुकायला नको. आणि नंतर हे सगळं फायनल झालं की मग आपल्याला जायचं आहे पेमेंटसाठी. ओके, तर टोटल अमाऊंट आत्ता माझ्यासाठी EWS मधनं भरला आहे मी 500 रुपये. हे पेमेंट डिटेल आहे. रिफंड पॉलिसी सुद्धा त्यांनी दिलेली आहे, मग मी तुम्हाला सांगितलं काय रिफंड पॉलिसी आहे. तर by proceeding with the payment the applicant acknowledge and agrees that the payment made is non-refundable and applicants cannot raise charge back under any circumstances. The refundable portion of the fee, त्याच्यापैकी जो रिफंड होणारा पोर्शन आहे as per paragraph 7 of the detail advertisement will be applicable only to those candidates who attend the CBT 1. जे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट अटेंड करतील त्याच विद्यार्थ्यांना कुठली अमाऊंट मिळेल जी रिफंडच्या अंडर येते, paragraph 7 of detail advertisement. Okay, आणि त्याच्यासाठीच आपल्याकडनं सगळे बँकेचे डिटेल्स घेतलेले आहेत, त्याच्यामुळे बँक डिटेल टाकताना सुद्धा काळजी घ्या, काहीही चुकू देऊ नका. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे सगळी प्रोसेस तुम्हाला माहिती झालेली आहे. आता यानुसार आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे, कुठलीही चूक करायची नाही. सेंट्रलची एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, मुंबई रिजन तुम्ही सिलेक्ट करू शकता याच्यामध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सर्व करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये अजूनही माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, तुमचे काही शंका असतील तर कमेंट सेक्शन ओपन आहे, तिथे कमेंट टाका आणि कुठल्या पर्टिक्युलर टॉपिकवरती व्हिडिओ करायचा हे सुद्धा आम्हाला सांगा, म्हणजे आपण येणाऱ्या काळामध्ये त्या टॉपिकवरती व्हिडिओ करू. Thank you, thank you so much.